नमस्कार मित्रांनो, ALL STORIES चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर जे कथा आणि साहित्य प्रसारित केली जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लेखनावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या दृष्टीने उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांची साम्य असणे हा किंवा केवळ निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्या समोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा और शेअर करा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण पहा. माझे नाव रोहन आहे. मी एका कंपनीमध्ये सेल्स डिपार्टमेंटमध्ये काम करतो. माझ्याच बरोबर माझा मित्र अशोक काम करतो. आमची चांगली मैत्री जमली आहे. अशोक दिसायला सडपातळ शरीराचा, माझ्या एवढी उंची आणि शांत स्वभावाचा मुलगा आहे. एक वर्ष आधीच लग्न झाले होते, त्यामुळे मी त्याला भरपूर सतवायचो. सारखं त्याला टोमणे मारायचो की व्यवस्थित करतोस की नाही बायकोला, कसे शॉर्ट म्हणतो, जास्त वेळ उभा राहत नसेल ना तुझा. आमची मस्ती चालूच असायची. असाच कामाच्या बहाण्याने मला त्याच्या घरी जाण्यास मिळाले. मी सकाळी 11ला त्याच्या घरी पोहोचलो होतो. त्याच्या घरात खुर्चीवर बसलो असताना आतून अशोकची बायको माझ्यासाठी पाणी आणि चहा घेऊन आली. समोर आली. माझ्या डोळ्यासमोर जणू अप्सरा आल्यासारखी ती उभी राहिली. अशोकच्या बायकोनी सुंदर अशी हिरवी मराठी साडी घातली होती. अंगाने चांगली माल दिसत होती. गोरी गोरी पान आणि चेहऱ्यावर सुंदर हास्य. ती वाकली चहा ठेवायला, तेव्हा मला तिच्या मानेवरचा भाग दिसला. पाहून असे वाटले की तिच्या मानेवर चावू एकदा. मग ती वळली आणि जशी हलवत आपल्या खोलीत गेली. पाहून माझा वेळ झाला. सकाळ सकाळ जे दृश्य समोर आले, माझ्या मेंदूने कामच करणे बंद केले. बसून मी आणि अशोक निघालो. तेव्हा त्याची बायको हॉलमध्ये परत आली. मी एक नजर तिला पाहिली. आमची नजर सुद्धा मिळाली. त्या दिवशी पूर्ण दिवस मी अशोकच्या विचार करत होतो. अशोककडे पाहून स्पष्ट दिसत होते, तर याचा काही जोर चालत नसेल, त्यात हा एवढा शांत स्वभावाचा, तर याने काही होत पण नसेल.
स्वतःच आम्ही प्यायला बसत असे. सुरुवातीला बाहेर बसायचो. मग एकदा मी अशोकला म्हणालो, तुझ्या घरी असे पण तू आणि तुझी बायको असते. आपण मग तुझ्याच घरी बसू ना. पैसे पण तेवढे वाचतील. मी देईन पार्टी. पार्टी ऐकून राजी झाला. काही दिवस आधीच पगार पण मिळाला होता. म्हणून मी शनिवारी अशोकच्या घरी बसायचा प्लॅन केला. शनिवारी संध्याकाळी अशोक आणि मी बाटल्या घेऊन त्याच्या घरी पोहोचलो. त्याने बायकोला कळवून दिले होते की आम्ही आज बसणार आहे घरी. आलो आणि बाहेरच हॉलमध्ये आमचा डेरा घातला. टीव्ही पाहत प्यायला सुरुवात केली. अधूनमधून अशोकची बायको आतल्या खोलीतून बाहेर येत असे. ती आम्हाला कधी पाण्याची बाटली आणून देत होती तर कधी बर्फ. ती असाडीमध्ये खूपच छान दिसत होती. तिच्यावर चेहऱ्यावर तोच तेज होते आणि चेहरा.
दिवशी सकाळी उठलो तर पाहिले अशोक आधीच उठला होता. तो चहा पित होता. मी उठलो आणि तोंड वगैरे धुवून बाहेर येऊन बसलो. आतून वहिनी माझ्यासाठी चहा घेऊन आल्या. अशोकला काय घडले याबद्दल काहीच माहीत नव्हते. वहिनी आणि मी नजर चोरून एकमेकाला पाहत होतो.
नमस्कार मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. मित्रांनो, या कथेतून हा बोध मला समजला, तर ते तुम्हाला मी सांगतो. तर ह्या कथेतून हा बोध आहे मित्रांनो, किती जवळचा मित्र जरी असला तो बारमध्ये ठीक आहे, आपल्या घराच्या आतमध्ये ठीक नाही. आपल्याशी काय वाटते ते आपण कमेंटमध्ये सांगा. तर मित्र लांब असावा असं मला वाटते. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, एका डोळ्याने पाहून पूर्ण पूर्ण एक एक दिवस व्हिडिओ जात आहेत आणि व्हिडिओ बनवत आहे खास मनोरंजनासाठी. बोध व्हिडिओ आहे, तो बोध मी तुम्हाला अगोदरच सांगितलेला आहे माझ्यातर्फे. तुम्हाला काय वाटते ते तुम्ही सांगा. तर मित्रांनो, विचारपूर्वक सांगा, विचारपूर्वक वागा. जर चुकला असेल तर मला माफ करा. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व चॅनलला सपोर्ट करा. Thanks for watching. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन. सर्वांना शुभेच्छा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर पण करा, चांगले कमेंट करा. व्हिडिओच्या बद्दल काही माहिती असल्यास जरूर कळवा. तर नमस्कार मित्रांनो, धन्यवाद. Good luck.